सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओजला, माझ्या चॅनलला लाईक करतायत, शेअर करतायत, सबस्क्राईब करतात, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. आजचे आपले सकारात्मक वाक्य आहे, माझ्या आयुष्यातील प्रेम आणि पाठिंब्यांबद्दल मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. माझ्या आयुष्यातील प्रेम आणि पाठिंब्यांबद्दल मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. मला माझ्या आयुष्यात, या आत्ताच्या आयुष्यात, आत्तापर्यंतच्या आयुष्यात निसर्गाकडून, ब्रह्मांडीय शक्तींकडून, समाजातील प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूंकडून, व्यक्तींकडून, निसर्गाकडून, अणुरेणूकडून, दृश्य अदृश्य शक्तींकडून, प्रत्येकाकडून, प्रत्येक थरामधून, प्रत्येक क्षणी, प्रत्येक कालावधीमध्ये, प्रत्येक घटनांमध्ये, प्रत्येक ठिकाणी या सर्वांकडून मला जे प्रेम मिळतंय आणि मी जे काम करते, जे कार्य करते, त्याकरता मला त्यांची मदत होते, सहाय्य होते, मला त्यांचा पाठिंबा मिळतो, अशा सर्वांची आणि अशा सर्व गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. तुम्ही रोज, जसं मी सांगितलं की प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकाला आभार मानले पाहिजेत, प्रत्येकाचे कृतज्ञता मानली पाहिजे, ती व्यक्त केली पाहिजे. तसंच आपल्याला जे प्रेम मिळतं, आपल्याला जो पाठिंबा मिळतो, मदत मिळते, सहकार्य मिळतं, एक बरोबर असल्याची भूमिका असते की चल तू करत राहा, तू प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वर खाली येणाऱ्या प्रसंगाला, अडीअडचणींना, चांगल्या वाईट गोष्टींना, यशापयशाला तोंड देत राहा. मी आहे, मी तुझ्याबरोबर आहे, मी सतत तुझ्याबरोबर आहे, मी सतत तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द, ही शक्ती, ही साथ अतिशय महत्त्वाची असते, खूप मोलाची असते. म्हणून आजचं वाक्य, माझ्या आयुष्यातील प्रेम आणि पाठिंब्यांबद्दल मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. माझे सकारात्मक विचार, सकारात्मक वाक्य, मी दिलेली सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.